नमस्कार जय जिजाऊ जय शिवराय जय भीम जय ज्योतिज क्रांती मी आपली संगीतातैवान घे आणि या बोलू जरा कसे आहात सर्व मजेत ना असायला तर कालपासनं महाराष्ट्रामध्ये जो विषय फार चर्चेत आलेला आहे तो म्हणजे हिंदू धर्मरक्षक संग्राम बापू भंडारे यांच्यावर जो संगमनेरमध्ये गुलेवाडीमध्ये जो त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला त्या हल्ल्याबद्दल आज रास्ता सुद्धा होतं संगमनेरमध्ये आणि अगदी प्रचंड महाराष्ट्रातनं बापूंना खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दर्शवला जातो आहे आणि ज्यांनी हल्ला करून आणलाय ज्यांनी हल्ला घडवलाय त्यांचा निषेध व्यक्त करण्यात येतोय हे बापूंचं काम आहे हे बापूंनी देशासाठी धर्मासाठी जी सेवा करता येत ते, ते त्यांचं काम आहे आणि नक्कीच हे अपेक्षितच होतं की बापूंना इतकं भरभरून प्रेम मिळेल हे अपेक्षित होतं अनपेक्षित नव्हतं कारण त्यांचं काम जे आहे धर्माप्रती ते काम पाहता अगदी लोकांचं त्यांच्यावर किती प्रेम आहे हे या मला असं वाटतं हे हल्ला जो घडला आहे ना बापूंवर बापूंवर जो केलाय त्याच्यानंतर हे कळून आलंय खरंच की किती महाराष्ट्रात मध्ये किती लोक त्यांच्यावर नितांत प्रेम करतायत परंतु अक्षरशः हे प्रकरण ओलं असताना किंवा हे प्रकरण ताजं असतानाच ज्याच्या कार्यकर्त्यांनी ज्याच्या पियेनी ज्याच्या समर्थकांनी त्या ठिकाणी गोंधळ घातला आणि बापूंवर हल्ला केलाय तो म्हणजे बाळ्या थोरात आणि बाळ्या थोरातने कबुली दिली हो कबुली जबाब दिलाय व्हिडिओ बनवला बाळ्या थोरातने कि हो ते जे लोक होते ना त्यांनी काही चुकीचं केलं नाही आणि कीर्तनकारांनी मर्यादा ओलांडू नये कीर्तनकारांनी म्हणजे त्याची एक काहीतरी मर्यादा आहे त्या मर्यादे पेपर्यंतच त्यांनी कीर्तन करावं कीर्तनामध्ये राजकारण आणू नये अच्छा अरे वा म्हणजे तू अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणतोय त्यांनी राजकारण काय केलंय कीर्तनाच्या माध्यमातन बर का जसं संत तुकाराम महाराज त्यांच्या काळामध्ये आपल्या छत्रपतींचा प्रचार प्रसार करायचे की हिंदू धर्म वाचवण्यासाठी असा एक राजा आलेला आहे आणि त्या राजाच्या सैन्यामध्ये आपण सामील झालं पाहिजेत आपल्या राजाला आपण बळ दिलं पाहिजे हे संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या काळात सुद्धा केले मग आम्ही काबर करू नये हो आमच्या धर्माचं जे रक्षण करतील त्या लोकांचं आम्ही वाहवा करणार त्यांचा उदे उदे आम्ही करणार आमच्या धर्माचं रक्षण हे नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे आणि नक्कीच आम्ही त्यांची स्तुती करणार करणार आम्ही त्यांची स्तुती तुझ्या बुडाला बरं आग लागलीये बाळ्या म्हणजे तुला काय वाटलं एक शेतकऱ्याचा मुलगा अमोल खताळ निवडून आला हा कसा काय निवडून येऊ शकतो हे तुला जे आहे ना तुझा पराभव हो तुला मान्यच नाहीये एका शेतकऱ्याच्या मुलाने तुला पाडलंय एका हिंदुत्ववादी विचाराच्या माणसाने तुला पाडलंय ना की त्याला कुठलाही राजकीय वारसा आहे कुठलाही राजकीय वारसा नाहीये तो कुठल्याही गडगंज प्रॉपर्टीवाल्याचा मुलगा नाहीये नाही कुठलाच नाही सर्वसामान्य घरातल्या पत्र्याच्या घरातल्या पोराला धर्माचं रक्षण करणाऱ्या धर्मरक्षकाला संगमनेरच्या जनतेने निवडून आलं आणि त्याचं मात्र तुला ते जे आहे ना ते अजूनही तुझा पराभव तुला मान्य नाही राहून राहून तुला झटके येत आहेत आणि मग त्याने तू काय केलं की कुणी कुणी याचा प्रचार केला होता मग त्याचा प्रचार बापूने सुद्धा केलेला आहे आमदार केला अमोल खतराचा प्रचार बापूंनी पण केलेला आहे ना मग बापूने आता हा येणार आहे तर ठीक ह्याला करा आडवा मग म्हणजे घाबरती म्हणजे किमान मी पुढच्या पंचवार्षिकला तरी निवडून येईन अरे याचे परिणाम असे झाले तोडी इचक्या की तुझे जे कार्यकर्ते आहेत ना गुलेगाडी गुलेवाडी गावातले काँग्रेसी तेच तुझ्या विरोधात गेले त्यांनाच हे पटलं नाही अजिबात कारण त्या गावच्या लोकांनी हे प्रकरण केलं नाही मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं गावच्या लोकांचा विरोध आहे जो काय प्रकार घडला याला विरोध आहे तिथल्या जे काँग्रेसच्या विचाराधारेची लोक आहेत ना त्यांचा विरोध आहे की हे परमार्थाच्या कामामध्ये संप्रदायाच्या कामामध्ये हे असलं थोतांड करायला नको होतं तुमचं राजकारण तुम्ही बेसी बाहेर ठेवा या गावातल्या गावातल्या या संप्रदायाच्या कामामध्ये किंवा गावात मध्ये जो काय कार्यक्रम होता त्याच्यामध्ये हे जे तुम्ही केले हे चुकीचं आहे हे त्या लोकांनाही पटलं नाही त्यामुळं खरं तर माझं त्या लोकांना खरं मी त्यांचं कौतुक करेल त्यांचं कौतुक करेल आणि त्यांचे आभार व्यक्त करेल की ते काँग्रेसी असूनसुद्धा त्या गावातले लोक त्यांनी बापूंचं रक्षण केलंय गुलेवाडीतल्या लोकांनी त्यांनी दाखवलंय की आमचा धर्म अगोदर आमचं संप्रदाय अगोदर नंतर काय असेल तो पक्ष वगैरे कारण जे घडलंय ते चुकीचंच चुकी चुकी घडलेलं चुकी आहे त्याचं समर्थन कोणीच करत नाही महाराष्ट्रामध्ये कोणीच करणार नाही परंतु बाळ्याने मात्र केलं बाळ्याला हेच अपेक्षित होतं जे हिंदू धर्माचा प्रचार प्रचार प्रसार करतात आणि ज्या लोकांमुळं बाळ्याला पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे त्या लोकांचा काटा काढायचा त्या लोकांना धडा शिकवायचा हे त्याचं षडयंत्र आहे म्हणजे बापूच्या गाडीवर जे काय कंटेनर घातला की काय घातला त्या लोकांनी बापूची गाडी तोडफोड केली आहे बापूंवर मॉप धावून गेलाय त्याने त्याचा निषेध केला नाही एका शब्दाने सुद्धा त्याचं म्हणणं जे झालंय ते योग्यच झालंय कबुली जबाब देतो या खरं याला पहिलं याच्यावर सहा आरोपी करा याला कारण प्री प्लॅनिंग यांनी केलेलं आहे बापूंवर कसा हल्ला करायचा आहे बापूंवर कसा हल्ला घडवून आणायचा आहे हे प्री प्लॅनिंग यांनी केलेलं होतं त्याच्यामुळं सहा आरोपी याला केल्याच के गेलं पाहिजे आणि इथून पुढे इथून पुढे सुद्धा संगमनेरच्या जनतेला सांगायचं आहे पोलीस प्रशासनाला सांगायचं आहे की ज्या ज्यावेळी हिंदू धर्माच्या कार्यक्रमामध्ये असे हल्ले होतील त्या त्यावेळी आवर्जून सहा आरोपी नाही तर प्रमुख आरोपी बाळ्या थोरातला करा तुम्ही प्रमुख आरोपी बाळ्या थोरातला करा कारण षडयंत्र शिजवणारा षडयंत्र आखणारा सगळं काही करणारा हाच आहे हाच विषय आहे त्याचा त्याच्यामुळं काय माहिती का तो संगमनेरच्या जनतेला बोलतोय आता बघा तुम्हीच तुम्हीच तुमचं रक्षण करा संगमनेरच्या जनतेला माहिती आहे रे म्हणून तुला धापकणे आडवला आपटवला बुडावलं त्यांनी बातकणी सर्वसामान्य घरातला हिंदुत्वाचं रक्षण करणारा मुलगा निवडून आणला त्यांना माहिती आहे संगमनेरच्या जनतेला की त्यांचं भलं कशामध्ये आहे हां त्यांचा फायदा कशामध्ये आहे हे जनतेला माहिती आहे संगमनेरच्या त्याच्यामुळे तू नको हां तुझी थाळी तुझ्या घरातच वाजवतो तु। हां तिथंच तीन वेळा नमाज पड काय फरक पडणार पडणार नाही तुझ्या सांगण्याने तुझ्या भुंकण्याने परंतु तू किती विकृत बुद्धीचा माणूस आहे बरं का तू किती धर्माचा विरोध करतोय हे तुझ्या ना तुझी सत्ता आहे ना तू आमदार आहे बरं का म्हणजे राज्यातही सत्ता तुमची नाही आहे केंद्रातही सत्ता तुमची नाही आहे आणि तुमच्या तालुक्यात पण तुमची सत्ता नाही आहे बरं का तुमच्या मतदारसंघात सुद्धा तुमची सत्ता नाही आहे तरी तुम्हाला इतका माज आहे अरे जर तुम्ही निवडून आला असता तर काय केलं असतं रे काय केलं असतं आज भरभरून सगळीकडनं बापूंचं कौतुक होते अखंड महाराष्ट्रात ना बापूंना पाठिंबा मिळतोय आमचे हिंदू हृदय सम्राट दादा लांडगे यांनी तर सरकारकडे मागणीच केली की त्या ज्यांनी बापूंवर हल्ला घडवून आणला त्यांना तात्काळ अटक करा हे कमावलंय बापूंनी ते कशामुळे कमावलंय त्यांच्या हिंदू धर्माच्या कार्यामुळे कमावलंय त्यामुळे तू काहीही केलं तरी काही फरक पडणार नाही तरी काही फरक पडणार नाही बरं का बुंगळ्या तुझ्यासारखे बुंगळे लई येत मुंगळे हिंदू धर्माला चावायला आलेले पण ते मुंगळेच रे मुंगळ्यांचं आयुष्य ते किती माहितीये ना तसे तुझ्यासारखे मुंगळेले आहेत हिंदू धर्माला कोरणारे फरक नाही पडत त्याने काही फरक पडत नाही आम्हाला हो अगदी आहे आम्हाला जयस्वाल हो आहे आम्हाला माज हिंदू धर्मात आमचा जन्म झाला त्याचा माज आहे आम्हाला बिलकुलच ज्या हिंदू धर्माचं बीज आमच्या मात माता जिजाऊंनी रुजवलं होतं ज्याला पाणी घालून खत घालून आमच्या शिवछत्रपतींनी अंकुर फुटवले आणि ज्याला अगदी कणसाने धान्याच्या कणसाने ज्यां ज्यांनी ज्यांच्या कार्यामुळे भरलं असं म्हणता येईल हे धर्माचं कणीस ज्यांच्या बलिदानामुळे भरले ते आमचे संभाजीराजे त्यामुळे आम्हाला या धर्माचा फार माजा आहे कारण आमचा धर्म कुणाला इजा पोहोचवत नाही आमचा धर्म घृणा करायला शिकवत नाही आमचा धर्म दंगल घडवत नाही दंगल कुणी घडवली काँग्रेसींनी हा आमचा धर्म नाही हा अजिबात नाही त्यामुळं माझं तर आम्हाला आहेच त्याच्याबद्दल काय वादच नाही तर हरकत नाही आहे बाकी तू कितीही तोंडी चकलं तरी तो पडलेला आहे आणि पुढच्या तू ना वीस वर्ष निवडून येत नसतो म्हणजे त्याच्यानंतर तू म्हाताराच होणार त्याच्याबद्दल वाटत नाही काय आता ते दाती चकलेल्या नंतर पडतील तुझे तर आता तू संपलेला आहे तुला अमोल खाताळणी संपवलेला आहे आणि तुझं राजकारण पण संपवलेलं आहे आणि तू जी काही मोह माया जमा केलेली आहे ना काँग्रेसच्या काळामध्ये जी लुबाडलेली आहे जनतेच्या पैशामध्ये जो जनतेचा निधी तू तुझ्या कंपन्यांनी घालवला कुठं कुठं तू तुझे काय उभारले कारखाने आता ते वाचतील कसं ते बघ कारण ते सगळं जाणार आहे सरकार जमा होणार आहे तर ते कसं जगेल आणि कसं वाचेल ते तू बाकी लक्ष देऊ नको काम चालू आहे धर्माचं आणि जोरात बाकी बापू काय थांबणार नाहीत आमचे परंतु संगमनेरच्या जनतेला एक सांगायचं सा। की तुम्ही जे केलंय ना ते खरंच तुमच्या संगमनेरच्या जनतेचं फार फार अभिनंदन आणि कौतुक की तुम्ही या माणसाला आहे ह्याला जर तुम्ही पाडलं नसतं ना याने तुमच्या किती पिढ्या बर्बाद केल्या अजून पुढं तुमच्या मुलांचं भविष्य पण मातीत घातलं असतं याने फार चांगलं केलं तुम्ही आणि हिंदू धर्म तर काय संपुत संपुष्टातच आणला होता संगमनेरमध्ये याने त्याच्याबद्दल काय बोलायलाच नको बाकी तुम्ही खूप छान काम केलं आणि असाच अमोलदादा खताळ यांना सपोर्ट करत राहा आपल्या गरीबाचं लेकरू आहे शेतकऱ्याचं लेकरू आहे आणि मला असं वाटतं संगमनेरमध्ये आता जर कीर्तन असेल तर सुपारी मात्र बापूलाच भेटणार तारीख बापूलाच भेटणार कीर्तनाची हे मात्र निश्चित झालेले कारण मला फोन आले सकाळी दोन तीन संगमनेरमध्ये आणि तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया होत्या की ताई आत्ता याने जे केलंय ना आता याला कळेल आता कुठलंही कीर्तन असू दे येणार मात्र बापूच आमच्या संगमनेरमध्ये क्या बात आहे संगमनेरकरांचं खरंच कौतुक आणि खूप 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 आभार तुमचे कि माझ्या भावाला संग्राम बापू यांना तुम्ही जे सहकार्य केलं त्या ठिकाणी जे रक्षण केलं त्यांचं आणि आजही त्यांच्यासाठी तुम्ही जो काही मोर्चा रास्ता रोको मोर्चा केला आहे तर खरंच तुमच्या सर्वांचे खूप खूप संगमनेरकरांचे खूप खूप आभार की माझ्या बंधूला तुम्ही इतकं भरभरून प्रेम दिलं आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही इतकं खंबीरपणे उभा राहिलात त्यामुळं खरंच तुमच्या संगमनेरकरांचे खूप खूप आभार भुलेवाडीच्या ग्रामस्थांचे खूप खूप आभार की तुम्ही बापूंचं रक्षण केलं आणि तुम्ही आज अखंड महाराष्ट्राला दाखवून दिलं अखंड देशाला दाखवून दिलं की धर्म अगोदर नंतर जात पात पंथ पक्ष अजिबात नाही अगोदर आमचा धर्म आणि धर्मासाठी जे तुम्ही एकजूट झालात घुलेवाडीची ग्रामस्थ खरंच तुमचे फार आभार आणि तुमच्याकडनं महाराष्ट्राने शिकावं असा एक तुम्ही संदेश महाराष्ट्राला दिलेला आहे तर खरंच खूप छान काम तुम्ही लोकांनी केलेलं आहे हरकत नाहीये सत्य म्हणजे येते सत्य म्हणजे येते अगदीच अ बापूंना पुन्हा संदेश देण्याची गरज नाहीये परंतु बापूंना पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून संदेश देईल की बापू अखंड महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे काळजी नसाल अखंड महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे आणि बाकी बहीण म्हणून तर अगदी आहेच तुमच्या सोबत नाही मागे नाही तर तुमच्या पुढे असेल की जेव्हा माझ्या भावावर वार होतील ना तर अगोदर माझ्यावर वार करा अगदीच असेल त्यामुळं तुमचं कार्य हे असंच चा निरंतर चालू राहू आणि परमेश्वर तुम्हाला दीर्घ आयुष्य देव अगदी माझंसुद्धा आयुष्य तुम्हाला लाभो कारण तुम्ही जे कार्य करता त्या कार्यासाठी तुम्ही दीर्घ आयुष्य होणं फार गरजेचं आहे ते कार्य काय लुच्च्या लफंग्यांचं कार्य नाही आहे बापू हे कालच्या घटनेहून लक्षात आलं असेल की हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करणं एवढं सोप्पं नाही आहे रे बाबा अजूनही बांडगुळांच्या अवलादी आहेत अजूनही आहेत आणि ते असणार आहेत राम जन्माला आला म्हणजे रावण आलाच पाहिजे कृष्ण जन्माला आला म्हणजे कंस आलाच पाहिजे हे हिंदू धर्माला अगदी आग अगोदरपासून ते विरोध आहेच आहे त्याच्यामुळं आता हिंदू धर्माला विरोध आहे हे काय आपल्याला फार नवीन नाहीये परंतु त्याचं रक्षण करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ते आपण करतोय हरकत नाहीये सर्व जनतेचे महाराष्ट्रातल्या बापूंना सर ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला त्या सर्वांचे खूप खूप आभार संगमनेरकरांचे खूप खूप आभार आणि घुलेवाली गवाडीच्या ग्रामस्थांचे खरंच खूप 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 आभार मनापासून धन्यवाद हरकत नाही नमस्कार आल्या आल्या सूचनाताईला ताईला आमच्या छान कमेंट करा <laughs> नाहीतर शोधून भर चौकात ताई पुढील डायलॉग तुम्ही पूर्ण करा नागडा करून आणल्या जाईल <laughs> चला हरकत नाहीये चला रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंदू राष्ट्र गुड नाईट शिवरात्री श्री स्वामी समर्थ मस्त खास मस्त हा जगाने जगू द्या उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच तो बरं तुमचीच संगीता ताई मान